Good evening everyone. तर येस, माझं झालं आहे ऑफिस आणि त्यानंतर आमची जिमसुद्धा झालेली आहे आणि आता आम्ही घरी आलो. जियानाला आईबाबांकडनं पिक केलं, कारण जेव्हा आम्ही जिमला जातो तेव्हा जसं जियानाला रोजचं रुटीन आहे, तिला आईबाबांकडे सोडतो आणि मग तिला घरी घेऊन येतो. जे काही रिक्वायर्ड सामान होतं ते सुद्धा आम्ही बाहेरून घेतलेलं आहे आणि आता घरी आलो. घरी आल्यानंतर आज म्हणजे डिनरमध्ये काहीतरी वेगळं खायची इच्छा आहे आणि दीपाली काहीतरी वेगळं बनवत आहे, कारण डिमांड ही जी आहे प्रणवची ही नेहमी दीपाली फुलफिल करते. तर येस, ती काहीतरी नवीन बनवत आहे. तर ती बनवत आहे आज Egg Frankie. तर भाजी पोळीपेक्षा काहीतरी आज वेगळी डिश आम्ही खाऊ आणि मग त्यानंतर जाऊ खाली वॉकला. मी बहुतेक क्रिकेट खेळेल आणि दीपाली जाईल वॉक करायला. चला तर दीपालीचा कट झालेला आहे कांदा, ऑनियन हे लावून घे ना दीपाली.
खूप डोळची आवडत.
जास्त आहे तेज, जास्त तिखट आहे, जास्त तिखट आहे कांदा.
तेज आहे, जास्त तेज आहे. वारे तेज.
पप्पांची सवय झाली मला तेज म्हणायची.
तेज म्हणायची. निघाल तुला. हा.
हो, कसा वाटला शोल्डरचा वर्कआउट?
वा, मस्त. पूर्ण बॉडी पेन गेला तर चांगलं वाटतं. आता वर्कआउट करायची इच्छा होते.
छान. हां, आता हळूहळू स्ट्रेंथ वाढेल ना, अजून तुझं वेट जास्त वेट लिफ्ट करशील तू. हां बा, काय म्हणत होते माई आबा? अरे गोरी गोरी दिसत आहे तू आज. हां अच्छा, ओके.
तुमचं झालं म्हणते ती.
आणि सायकल कशी चालवली? पिक पिक सायकलला पिक पिक होती. ओ, आणि अभ्यास केला का? काय काय केलं अभ्यासमध्ये? 1 2 Johnny Johnny eating sugar open your mouth.
गोंडू, किती गोंडस रे तू.
चला तर झियाना सुद्धा हेच खाणार आहे आमच्यासोबत.
येस, पण टीचरचा सॉस नाही लावतो.
विदाऊट सॉस तिचा राहील आणि आमचा विथ सॉस राहील. दीपालीचा हातचा रोल म्हणजे यार हेवन, इतकं सुंदर टेस्टी राहतं. लोकही म्हणत असेल यार किती किती स्तुती करतो हा आपल्या बायकोची, पण या स्तुती करणं योग्य,
मीच ऐकून ऐकून असं झाली आता.
स्तुती करणं योग्य आहे तर स्तुती केली पाहिजे, पुढचा व्यक्ती इरिटेट झाला तरी चालेल. I don't care.
अरे बापरे.
So thank you so much. इतक्या सुंदर सुंदर डिश तुम्हाला खाऊ घालते आणि आजची सकाळची भाजी सुद्धा खूप छान होती. Thank you.
उद्याचा मेन्यू आणखी स्पेशल आहे.
उद्या काय आहे?
उद्या काही आहे नाही,
नाही म्हणजे काय मेन्यू आहे?
ते उद्याच्या शॉर्टमध्ये माहित पडेल, शॉर्ट्ससाठी.
चला तर जे काही शॉर्ट्स आम्ही अपलोड करतो ते बघा. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा त्याच्यावर. आणि जर तुम्हाला कुठली दुसरी अशी व्लॉगमध्ये रेसिपी बघण्यापेक्षा जी शॉर्ट्समध्ये रेसिपी असते ती खूप इझिली एका मिनिटामध्ये बघणं होते. तर दीपालीने अशा भरपूर काही गोष्टी विथ प्रॉपर डिस्क्रिप्शन त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर तुम्ही नक्की जा आणि आमच्या शॉर्ट्समध्ये फीडमध्ये जाऊन तुम्ही सगळे शॉर्ट्स बघू शकता आणि तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर त्या शॉर्ट्स तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करा. त्यासोबतच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank. कोण गेला तिकडे?
हा अंड.
कसा गेला रे तू तिकडे? <laughs>
जियानाला हसायला आला जिया.
जीव आला का त्यामध्ये तिकडे गेला? आ
बघ ना, असं मध्ये टाकत होती तू.
ठीक आहे, काही नाही होत. तुला काय यायचं आहे? जियानाच आहे हा?
नाही, असं काही नाही.
अच्छा. जियाना इथे लावलेला आहे सॉस,
जियाना थांब ना बाळा. हा जियाना, ग्रीन चिली सॉस लावू?
लाव
असं नाही लावत, थोडीशीच लावते.
ग्रीन चिली म्हणजे हिरव्या मिरचीचा.
आपल्याकडे रेड चिली सॉस पण आहे. आणि मग याला ठेवायचे याच्यावर. अगदी सोपी आहे रेसिपी. ज्या दिवशी आम्हाला काही खायची इच्छा नसते आम्ही हेच करतो. आणि मग याच्यावर टाकायची भरभरून अनियन.
तर मी स्टार्ट करत आहे आणि दीपालीने बनवलेला आहे एक सुंदर एग रोल. तर बघूया तो कसा झाला आहे.
अमेझिंग, छान झाला. मी आलो इकडे तर जियाना सुद्धा आली. तुझं येत आहे, माझं स्टार्ट झालं. आज मम्मानी पहिले डॅडीला दिलं. कसं म्हणजे असं दिलं. हाय करून दे सगळ्यांना. हाय केला का तू? हाय एव्हरीवन से. ठीक आहे, चला तर आम्ही फिनिश करू आणि त्यानंतर जाऊ खाली आणि त्यानंतर पुढच्या गोष्टी आम्ही नक्की शेअर करू. तर तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा.